जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण भगवान गौतमबुद्ध यांना ज्या सुजाता यांनी खीर दान दिलेली होती त्या सुजाता यांच्या आपण घरी आलेलो आहे, मतलब त्यांचं निवासस्थान. तर हे बघू शकता, हे निवासस्थान आहे आणि आपल्यासोबत सागर सर आहेत. जय भीम, नमो बुद्धाय सागर सर.
जय भीम सर. आपण जे पाटी बघतायत हे ॲक्च्युली या ठिकाणी म्हणजे आजपासून 2600 वर्षापूर्वी ज्या सुजाताने भगवंतांना पहिल्यांदाच खीर जी आहे, ज्यावेळेस ते 6 वर्ष त्यांनी प्रागबोधी नावाचं जे पर्वत आहे त्या ठिकाणी त्यांनी ध्यान साधना केली होती. ध्यान साधना करूनही त्यांना ज्ञानप्राप्ती होत नव्हती. मग ज्ञानप्राप्ती होत नव्हती त्यावेळेस त्यांचं जे शरीर आहे ते पूर्णपणे सुकलं होतं. कुठल्याही प्रकारचं अन्न आणि अन्नप्राशन न केल्यामुळे त्यांचं शरीर सुकलं होतं. मग ते प्रागबोधी पर्वत त्यांनी सोडलं. त्याच्यानंतर जी निरंजना नदी आहे ती पार केली आणि पार केल्याच्या नंतर ते एका झाडाखाली बसले होते. ते झाड होतं आपण ज्याला वड म्हणतो, वडाचं झाड होतं. तर त्या ठिकाणी एक उपासिका आली होती, तिचं नाव होतं सुजाता. तर या सुजाताने भगवंतांना खीर दिली होती आणि ती खीर भगवंतांनी प्राशन केली. ती प्राशन केल्यानंतर भगवान बुद्धांना या ठिकाणी जे महाबोधी बुद्ध विहार आहे, ज्या ठिकाणी ज्याला उर्वेला म्हणतात, त्या ठिकाणी एक पिंपळ वृक्ष होतं. त्या पिंपळ वृक्षाच्या खाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती. हे खीर प्राशन केल्यानंतर जी खीर दिली ती उपासिका जी आहे सुजाता, ती या ठिकाणी राहत होती. त्यांचं इथं घर होतं आणि त्यांचं घर इथं असल्याकारणाने सम्राट अशोकांनी या ठिकाणी त्या काळामध्ये स्तूप बनवला होता. तर सुरुवातीला जो स्तूप असेल तो खूप छोटा स्तूप होता सम्राट अशोकाच्या काळातला. मग सम्राट अशोकानंतर गुप्त नावाचे राजे झाले. त्या गुप्त नावाच्या राजाने या स्तूपाचा विकास केला, ह्याला मोठं बनवलं. नंतर शेवटी शेवटी 8व्या ते 12व्या शतकामध्ये ज्यांनी बिहार राज्यामध्ये राज्य केलं असे पाल नावाचे राजवंश या ठिकाणी राज करत होते. त्यातला जो एक राजा होता ज्याचं नाव होतं देवपाल, देवपाल राजस्व, देवपाल नावाच्या राजाने हे जे सुजाता घर आहे त्याचा विकास केला आणि हा जो स्तूप आहे हा वाढवला. तर त्याचा एक लेख आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून याला जे आहे त्या राजाने उल्लेख केला आहे देवपाल राजस्व सुजाता गृहस्थ, म्हणजे देवपाल राजाने बांधलेलं सुजाताचं घर, म्हणून हा स्तूप जो आहे आपल्याला पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्यासोबत सागर सर हे आहेत आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा जागेचे तुम्हाला आम्ही माहिती देत जाऊ. जय भीम, नमो बुद्धाय.